जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
शेतकऱ्यांचा पाकिस्तानला दणका, आता टोमॅटो एकशे ऐंशी रुपये किलो. पाहूया सविस्तर बातमी. काश्मीरमधील पुलवामा येथे दहशतवादी हल्ला केल्यानंतर भारताने पाकिस्तानच्या नाड्या आवळण्यास सुरुवात केली आहे. याचाच परिणाम म्हणून आता पाकिस्तानमध्ये आता महागाईचा प्रचंड वाढू लागली आहे. लाहोरमध्ये टोमॅटो खरेदी करण्यासाठी एका किलोसाठी तब्बल एकशे ऐंशी रुपये मोजावे लागत आहेत, तर भाज्यांचे दरही कडाडले आहेत. पुलवामा हल्ल्यामध्ये भारताचे चाळीस जवान हुतात्मा झाले. त्यामुळे संपूर्ण देशात पाकिस्तानविरुद्ध संतापाची लाट आहे. पाकिस्तानच्या कुरापतींना प्रत्युत्तर म्हणून भारताने अद्याप युद्ध हा पर्याय स्वीकारला नसला तरीही आर्थिक आणि राजकीय कोंडी करण्यासाठी ठोस पावले उचलली आहेत. हल्ल्यानंतर लगेचच भारताने पाकिस्तानच्या मोस्ट फेवरेट नेशन दर्जा काढून घेतला आणि आयात निर्यात शुल्कही वाढवले. त्याचवेळी देशातील व्यापाऱ्यांच्याही पाकिस्तानला कार करणारी निर्यात थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला. रस्ते मार्ग होणारी मालवाहतूक बहुतांशी ठप्प झाली आहे. मध्य प्रदेशमधील टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी त्याच माल पाकिस्तान पाकिस्तानमध्ये न पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. आझादपूर येथील भाजी मंडईतून पाकिस्तानला सर्वाधिक नाशवंत माल पुरवठा केला जातो. अटारी वाघा येथे मा मार्गे रोज किमान पंच्याहत्तर ते शंभर ट्रक टोमॅटो पाकिस्तानला निर्यात केले जातात. पुलवामा हल्ल्यानंतर ही निर्यात बंद झाली आहे. टोमॅटोशिवाय इतर भाज्या, कापूस इत्यादींच्या निर्यातावरही परिणाम झाला आहे. दोन हजार सतरामध्येही भारत पाकिस्तानमध्ये तणाव निर्माण झाला होता. त्यावेळीही निर्यात बंद केल्यानंतर लाहोर आणि पंजाब प्रांतात काही ठिकाणी टोमॅटोचे भाव तीनशे रुपये प्रति किलो एवढे झाले होते. लाहोरमधील भाजी मंडईत त्याचा थेट परिणाम दिसत आहे. येथे टोमॅटो एकशे ऐंशी रुपये किलो या भावाने विकला जात आहे. कांदा आणि बटाट्याचा भावही जवळपास दुप्पट झाला आहे. ढोबळी मिरची ऐंशी रुपये किलो तर भेंडी एकशे वीस रुपये किलो या दराने विकली जात आहे. पाकिस्तानला केली जाणारी निर्यात बंद केल्यामुळे आखाती देशासह इतर बाजारपेठांचाही पर्याय खुला करण्याची मागणी काही शेतकऱ्यांची संघटनांनी केंद्र सरकारकडे केली आहे. धन्यवाद मित्रांनो, अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.